नगर शहरातील नगर अर्बन बँक गैरव्यवहार घोटाळ्याप्रकरणी दोघांचे अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळलेत. शैलेश मुनोत आणि दिनेश कटारिया यांचे अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळलेत. नगर अर्बन बँकेच्या घोटाळ्याप्रकरणी बँकेचे माजी व्हाईस चेअरमन शैलेश मुनोत आणि माजी संचालक दिनेश कटारिया यांचे अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायाधीश एम एच शेख यांनी फेटाळून लावले. नगर अर्बन बँकेत मोठ्या प्रमाणात घोटाळा झालाय. रिझर्व्ह बँकेने बँकेचा बँकिंग परवानाही रद्द केलाय. दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपयांच्या कर्ज घोटाळ्याचा हा विषय मोठ्या प्रमाणात गाजला असून अर्बन बँकेच्या वेगवेगळ्या संदर्भातील गोष्टीही यातून बाहेर आल्यात. सध्या या प्रकरणाचा नगरचे आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस तपास करतायत. या प्रकरणी अटकपूर्व जामीनसाठी माजी उपाध्यक्ष शैलेश मुनोत आणि माजी संचालक दिनेश कटारिया यांनी न्यायालयात अर्ज दाखल केला होता. या अर्जाला राजेंद्र गांधी यांच्या वतीनं ॲडव्होकेट अभिजित पुप्पाल यांनी बँकेचा गुन्हा अतिशय गंभीर स्वरूपाचा आहे, या अगोदर ज्या संचालकांचा यात समावेश होता त्यांनीही न्यायालयात अर्ज दाखल केले होते. त्यांचे जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळून लावलेत. बँकेच्या दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपयांच्या घोटाळ्याप्रकरणी ज्या पद्धतीनं बँकेच्या तत्कालीन संचालक मंडळाने गांभीर्यानं या बाबी लक्षात घेऊन वसुली करणं गरजेचं होतं, ती वसुली झाली नाहीये. त्यांच्यावर लेखापरीक्षणात ताशेरे ओढण्यात आलेत. आरबीआयनं देखील त्यांच्यावर ताशेरे ओढलेत. बँकेचे आजी माजी संचालक या गोष्टीला जबाबदार असून त्यांनी वेळेत पैसे वसूल केले असते तर बँक बुडाली नसती. बँकेत अनेकांचे पैसे अडकलेत, ही बाब गंभीर आहे. अनेक संचालकांनी यात हलगर्जीपणा केलाय, त्यामुळे सर्वसामान्य ठेवीदारांचे मोठ्या प्रमाणात आणि खातेदारांचेही हाल होत आहेत. याला हे संचालक मंडळ जबाबदार असून त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावावा असा युक्तिवाद न्यायालयात केला होता. तर न्यायालयाने दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर शैलेश मुनोत आणि दिनेश कटारिया यांचे जामीन अर्ज फेटाळून लावलेत. Bureau report, news today twenty four.